नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण BA second इयरचा जे सेमिस्टर आता फोर्थ सेमिस्टर चालू होते, त्या सेमिस्टरमधील पहिलं प्रकरण जे आहे निशस्त्रीकरण हे पाहणार आहोत. परीक्षा झालेल्या आहेत. परीक्षेमध्ये 10 मार्काचा प्रश्न असतो आणि यामध्ये 3 सब टॉपिक आहेत: निशस्त्रीकरण, अर्थ आणि व्याख्या, निशस्त्रीकरणाची आवश्यकता, निशस्त्रीकरणाचे प्रकार आणि निशस्त्रीकरणाची अडथळे. एवढ्या भागामध्ये आपल्याला हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. तर मित्र हो, आपण प्रश्नाचं उत्तर लिहित असताना सातत्याने मी हे सांगत आलेलो आहे की आपण प्रस्तावना केली पाहिजे आणि प्रस्तावनेमध्ये प्रश्न अगोदर संकल्पना समजून घेतली पाहिजे. निशस्त्रीकरण हे जे प्रकरण आहे यामध्ये प्रस्तावनेमध्ये आपण हे सांगितलं पाहिजे की ह्याचे 3 स्टेप्स आहेत. शस्त्रास्त्र स्पर्धा वाढली 20व्या शतकामध्ये आणि शस्त्रास्त्र स्पर्धा का वाढली तर साम्राज्यवाद, वसाहतवाद आणि ह्या सगळ्यातून शस्त्रास्त्र स्पर्धा, मग त्यातून पहिलं महायुद्ध आणि ते रोखण्यासाठी म्हणून League of Nation, League of Nation नंतर तरीसुद्धा लीग ऑफ नेशनला अपयश आलं संयुक्त राष्ट्रसंघाला आणि राष्ट्रसंघाच्या अपयशानं दुसरं महायुद्ध झालं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये तर मोठमोठी अस्त्र, अणुबॉम्बसारखी अस्त्र वापरण्यात आली. हिरोशिमा आणि नागासाकीवर जपानवर 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्टला ही अणुबॉम्ब टाकली आणि याची भयावहता जगाने अनुभवली आणि म्हणून जग भयभीत झालं आणि संयुक्त राष्ट्रसंघाची स्थापना झाली 24 ऑक्टोबर 1945ला. आणि जगामध्ये शांतता प्रस्थापित करायची असेल तर ही शस्त्रास्त्र स्पर्धा थांबली पाहिजे. ही सगळी जी भूमिका आहे ती प्रस्तावनेमध्ये आली पाहिजे. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये तणाव निर्माण होणे व शांतता भंग होण्यासाठी राष्ट्राराष्ट्रामधील शस्त्रास्त्र स्पर्धा ही कारणीभूत आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि हे आपण प्रस्तावनेमध्ये लिहिलं पाहिजे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाची बीजे प्रामुख्याने कशामध्ये आहेत तर ती शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये आहेत, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशी दोन वाक्य ही महत्त्वाची, आपण ही यावर चिंतन हे जर समजलं तर आपल्याला निश्चितपणे लिहिता येते. आणि मग विज्ञानामुळे मानवाची प्रगती झाली असली तरी त्याच्या अधोगतीलाही विज्ञानच कारणीभूत ठरलेलं आहे. मानव जातीला सुरक्षित राहायचं असेल तर शस्त्राचा उपयोग आणि शस्त्र स्पर्धा याबाबत गंभीरपणे विचार करणे आवश्यक आहे. निशस्त्रीकरण आणि शस्त्र नियंत्रण ही आंतरराष्ट्रीय राजकारणातली महत्त्वाची समस्या बनलेली आहे. सुरक्षिततेची समस्या निशस्त्रीकरणाशी अत्यंत निगडीत आहे आणि म्हणजे शस्त्र नियंत्रण व निशस्त्रीकरण झाल्याशिवाय शाश्वत सुरक्षितता व शांतता टिकविणे शक्य होत नाही. आता शस्त्र नियंत्रण ही दुसरी पायरी आहे. पहिल्यांदा काय झालं, शस्त्रास्त्राची स्पर्धा वाढली म्हणून शस्त्र आपण नियंत्रित केला आणि अंतिम साध्य काय आहे आपलं, तर ते निशस्त्रीकरण आहे. आणि त्या साध्यापर्यंत म्हणजे निशस्त्रीकरण म्हणजे जगामध्ये कुठेही आता शस्त्रास्त्र असणार नाहीत, शस्त्रास्त्र मुक्त जग, ज्या ठिकाणी मग शस्त्रच नाही तर भीती बाळगण्याचं कारण नाही. म्हणजे शाश्वत सुरक्षितता व शांतता टिकवणे निशस्त्रीकरणातून शक्य होईल असं वाटलं आणि म्हणून ही संकल्पना आली. म्हणजे निशस्त्रीकरण समस्या युद्ध टाळण्याचा एक प्रभावी मार्ग म्हणून जागतिक पातळीवर उदयाला आलेली आहे, हे आपण प्रस्तावनेमध्ये नोंदवलं पाहिजे. पॅरेग्राफ बदलून आपण लिहिलं पाहिजे, निशस्त्रीकरणाची गरज वाढण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अमेरिका आणि सोव्हिएत रशियामधील शीत युद्धामधील अण्वस्त्र स्पर्धा ही होय. कारण अणुबॉम्ब, हायड्रोजन बॉम्ब, नायट्रोजन बॉम्ब, जैविक आणि रासायनिक शस्त्रास्त्रे बनविण्यासाठी जी चढाओढ निर्माण झाली होती त्यामुळं तिसरं महायुद्ध होईल की का अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि तिसरं महायुद्ध झालं तर पृथ्वीवरील मानवी जीवन संपुष्टात येईल अशी भीती निर्माण झाली आणि या भीतीमधूनच निशस्त्रीकरणाची कल्पना पुढे आलेली आहे. 17व्या शतकात राष्ट्रराज्य संकल्पनेचा उदय व विकासाबरोबरच निशस्त्रीकरण उदय व विकास घडून आला. कारण सन 1648च्या प्रसिद्ध वेस्टफिलिया करारामध्ये निशस्त्रीकरणासंबंधी काही महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आलेल्या होत्या. त्यानंतर 1817च्या इंग्लंड आणि अमेरिकेमधील रश बॅगॉट करार हा एक महत्त्वाचा निशस्त्रीकरणाचा करार होता, हेही आपण यामध्ये अधोरेखित केलं पाहिजे. त्यानंतर निशस्त्रीकरण करण्यासाठी बहुपक्ष पातळीवरील प्रयत्न हे 1998मध्ये हेग येथे आयोजित केलेल्या शांतता परिषदेत शस्त्रास्त्र नियंत्रण करण्यासंबंधी योजना तयार करण्यावर चर्चा करण्यात आली. तसेच 1902मध्ये दुसरी हेग शांतता परिषद झाली. आणि त्यामध्ये 44 राष्ट्रांनी भाग घेतलेला होता. पुढं राष्ट्रसंघाकडून निशस्त्रीकरणासाठी प्रयत्न झाले, त्याचा पाया हेग शांतता परिषदेमध्ये घातला गेला. म्हणजे हे आपण क्रमाने नोंदवलं पाहिजे. म्हणजे निशस्त्रीकरणाचा प्रयत्न आपण जर शोधायला गेलो तर तो 17व्या शतकापासून 1648चा वेस्टफेलिया करार, 1817चा इंग्लंड अमेरिका रेश बॅगॉट करार यामध्ये निशस्त्रीकरणाची बीजं आहेत. त्यानंतर 1898ची हेगमधील निशस्त्रीकरणाची बहुपक्ष पातळीवरील परिषद आणि त्यानंतर 1902मधली दुसरी हेग शांतता परिषद, ज्यामध्ये 44 राष्ट्रांनी सहभाग घेतला होता. आणि मग पुढं राष्ट्रसंघ आणि मग 24 ऑक्टोबर 1945ला संयुक्त राष्ट्रसंघ. या घटना आपण क्रमाने जर लिहून काढल्या तर ते आपल्याला प्रस्तावनेमध्ये नोंदवता येतात आणि प्रस्तावनेमध्ये हे जर आपण नोंदवला तर एक्झामिनरला प्रस्तावना पाहिल्यानंतरच लक्षात येते की या विद्यार्थ्याला निशस्त्रीकरण ही संकल्पना पूर्णपणे समजलेली आहे. आता या प्रश्नाच्या उत्तराचा दुसरा भाग येतो आणि आपण पॅरेग्राफमधून सब टॉपिक टाकला पाहिजे, तो म्हणजे निशस्त्रीकरणाचा अर्थ. आता आपण कॉमन सेन्स जर लावला तर आपल्या असं लक्षात येईल निशस्त्रीकरण म्हणजे काय. निशस्त्रीकरण म्हणजे शस्त्रास्त्र स्पर्धा टाळण्यासाठी शस्त्रास्त्रावर नियंत्रण ठेवणे, शस्त्र कपात करणे, सैन्य दल मर्यादित ठेवणे, याला साधारणपणे निशस्त्रीकरण असं म्हटलं जाते. ही कॉमन सेन्सने आपण व्याख्या केली पाहिजे, अर्थ समजून घेतला पाहिजे आणि तो सांगितला पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेत आणि युद्ध याचा दुष्परिणाम टाळण्यासाठी निशस्त्रीकरण गरजेचं असते. पहिल्या महायुद्धानंतर वर्सायच्या तहाने निशस्त्रीकरणावर भर दिला होता. निशस्त्रीकरण योजना यशस्वी झाली नाही तर मानवप्रणीत धोका अटळ आहे. एका राष्ट्राने किंवा अनेक राष्ट्रांनी आपल्या लष्करी साहित्यात आणि शस्त्रात कपात करणे किंवा ती अंशतः नष्ट करणे किंवा पूर्णतः नष्ट करणे म्हणजे निशस्त्रीकरण होय. म्हणजे युद्धासाठी आवश्यक असलेले शस्त्रास्त्राचे उत्पादन थांबविण्याला सुद्धा निशस्त्रीकरण म्हणता येते. म्हणजे खालीलप्रमाणे अनेक विचारवंतांनी निशस्त्रीकरणाचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी काही व्याख्या दिलेल्या आहेत, त्या महत्त्वाच्या व्याख्या आपण पाहू. त्यातली पहिली व्याख्या आहे हेन्स मॉर्गेन्थो यांची. हेन्स मॉर्गेन्थो यांच्या मते लिहा, कॉमा द्या, इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहा, जागतिक स्तराची शस्त्रास्त्र स्पर्धा नष्ट करण्यासाठी काही अंशी किंवा सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रामध्ये कपात किंवा नष्ट करणे म्हणजे निशस्त्रीकरण होय. पूर्णविराम द्या, इन्व्हर्टेड कॉमा बंद करा. अत्यंत सुटसुटीत आणि सोपी व्याख्या आहे आणि मॉर्गेन्थो आपल्याला अनेक ठिकाणी झालेला विचारवंत आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा वास्तववादी सिद्धांत त्याचा प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे ते नावही लक्षात राहणं सहज सोपं आहे. त्यानंतरची दुसरी व्याख्या आहे व्ही टी हायक. व्ही टी हायक यांच्या मते, कॉमा द्या, इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहा, लष्करी सामर्थ्याशी निगडीत कोणतेही कपात किंवा नियंत्रण म्हणजे निशस्त्रीकरण होय.
काय आहे यामध्ये? लष्करी सामर्थ्याशी निगडीत कोणतीही कपात किंवा नियंत्रण म्हणजे निशस्त्रीकरण होय. एका व्याख्यात अत्यंत सुटसुटीत व्याख्या आहे आणि हायेक, व्ही.टी. हायेक हे नाव लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तिसरी व्याख्या आहे स्लेंचर. स्लेंचर यांच्या मते दोन किंवा दोनपेक्षा अधिक राष्ट्रांमध्ये झालेल्या करारामध्ये शस्त्रास्त्रामध्ये कपात करण्यावर नियंत्रण किंवा त्यांना पूर्ण नष्ट करणे होय. पूर्णविराम, इन्व्हर्टेड कॉमा बंद करा. अशा पद्धतीने तीन व्याख्या आपण नोंदवायच्या. तीनपैकी किमान दोन तरी आपल्या लक्षात राहिल्या तर त्या आपण लिहाव्यात. मॉर्गेन्थॉ, हायेक आणि स्लेंचर. मुख्य कल्पना काय आहे? तर शस्त्रास्त्राची कपात करायची आहे आणि ही मध्यवर्ती अर्थाची कल्पना जर आपल्या लक्षात आली तर आपण ही तीन नावं लिहून व्याख्या आपण लिहू शकतो. म्हणजे एवढे मार्क आपल्याला फिक्स झाले. त्यानंतरचा भाग येतो पॅरेग्राफ बदलून ह्या व्याख्यांचं आपण थोडक्यात विश्लेषण केलं पाहिजे आणि ते करणं सुद्धा सहज शक्य आहे, आपल्याला ते सहज येईल. निशस्त्रीकरणाच्या प्रक्रियेत एक अशा जागतिक कल्पनेची व्यवस्था केली जाते की त्यामध्ये शस्त्रास्त्राचं अस्तित्व नसेल. ही संकल्पना शस्त्रास्त्र संपूर्ण नष्ट करणे किंवा त्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवणे, कपात करणे आणि मर्यादा घालणे यावर आधारलेली आहे. कारण भविष्यात शस्त्रास्त्रात कपात करणे गरजेचे आहे. शस्त्रास्त्राच्या निर्मितीमध्ये प्रगती होत असते. तंत्रज्ञान आणि विज्ञान यात झालेली प्रगती आणि मानवाची संशोधक वृत्ती यामुळं काय होते तर नवनवीन प्रकारची शस्त्रास्त्रे निर्माण होत असतात, त्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. आता ही नवीन नवीन जे आधुनिक शस्त्रास्त्र आहेत ती मानव जातीला नष्ट करू शकतात आणि म्हणून ही आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण त्या व्याख्यांचं विश्लेषण केलं पाहिजे. आता त्यानंतर प्रश्नाच्या उत्तराचा पुढचा भाग असतो तो म्हणजे मग निशस्त्रीकरणाची वैशिष्ट्ये सांगा किंवा निशस्त्रीकरणाची आवश्यकता स्पष्ट करा किंवा निशस्त्रीकरणाचे प्रकार सांगा किंवा निशस्त्रीकरणाचे अडथळे लिहा, असा तो भाग आहे. जर समजा प्रश्न आला वैशिष्ट्ये लिहा तर त्यामध्ये आपण 4-2 वैशिष्ट्ये लिहिली पाहिजेत आणि मग सबटायटल टाकलं पाहिजे निशस्त्रीकरणाची वैशिष्ट्ये. निशस्त्रीकरण प्रक्रियेची काही प्रमुख वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत असं लिहून आपण 1-2 लिहायला सुरुवात केली पाहिजे. पहिलं वैशिष्ट्य काय आहे तर निशस्त्रीकरणाच्या प्रक्रियेमध्ये युद्ध टाळण्यासाठी अस्तित्वात असलेल्या शस्त्रास्त्रावर नियंत्रण ठेवले जाते, ती कमी केली जातात किंवा ती काय केली जातात, नष्ट केली जातात. दुसरं वैशिष्ट्य आहे निशस्त्रीकरण ही संकल्पना शस्त्रास्त्रावर मर्यादा, नियंत्रण, शस्त्रकपात, संपूर्ण शस्त्रत्याग अशा विविध अर्थाने प्रतिबिंबित होत असते. तिसरं वैशिष्ट्य आहे निशस्त्रीकरण सक्तीचे किंवा ऐच्छिक असते.
सक्तीच्या निशस्त्रीकरणामध्ये शस्त्र कपात करण्यासाठी किंवा ते पूर्णपणे नष्ट करण्यासाठी दबाव आणला जातो. एखाद्या युद्धामध्ये विजयी झालेल्या देशाकडून पराभूत राष्ट्रावर निशस्त्रीकरणासाठी दबाव आणला जातो. तर दुसऱ्या महायुद्धानंतरची निशस्त्रीकरणाची प्रक्रिया ही ऐच्छिक स्वरूपाची बनली आहे. आज शस्त्रास्त्रामध्ये कपात करणे हा राष्ट्रीय इच्छाशक्तीचा भाग बनला आहे. नंबर 4, निशस्त्रीकरणाचे रूप काळानुसार बदलू शकते. विध्वंसकारी शस्त्रास्त्राच्या संख्येत कपात करणे किंवा समूळ नष्ट करणे हे निशस्त्रीकरणाच्या प्रक्रियेचे प्रमुख उद्दिष्ट असून अशा शस्त्रास्त्राचे स्वरूप बदलू शकते. त्यामुळे अण्वस्त्राच्या संख्येत कपात करणे किंवा त्याचा नाश करणे या उद्दिष्टाला निशस्त्रीकरणात प्राधान्य देण्यात आलेले आहे. त्यानंतरचं पाचवं वैशिष्ट्य आपल्याला हे सांगता येते की निशस्त्रीकरणाच्या प्रक्रियेचा संबंध भविष्यातील शस्त्रस्पर्धा नियंत्रित करण्याशी नाही, हे शस्त्रास्त्र नियंत्रण प्रक्रियेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. निशस्त्रीकरणात केवळ अस्तित्वात असणाऱ्या शस्त्रास्त्रामध्ये कपात किंवा त्यांना नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले जातात आणि अशा पद्धतीने आपण ही त्याची वैशिष्ट्ये सांगितली पाहिजेत आणि शेवटी समारोप केला पाहिजे की शस्त्र हे काही मानवाचा उत्कर्ष करणारी नाहीत आणि ही जी स्पर्धा आहे, ही जी विज्ञानाची प्रगती आहे, मानवाला सुख प्राप्त करून देण्यासाठी आहे. पण ती जेव्हा अधिक शस्त्राच्या निर्मिती होते तेव्हा माणूस भयभीत होतो आणि असा भयभूत झालेल्या माणसाला भयमुक्ततेकडे घेऊन जाण्यासाठीची ही संकल्पना आहे. आणि म्हणून हिचं या पेपरमध्ये आंतरराष्ट्रीय संबंधाच्या अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशा पद्धतीने 4 ओळीमध्ये समारोप केला पाहिजे आणि प्रश्नाचं उत्तर संपलं. तर मित्र हो, आज आपण काय पाहिलं? निशस्त्रीकरण ही संकल्पना काय आहे, सुरुवातीला प्रस्तावना केली, निशस्त्रीकरणाचा अर्थ पाहिला, त्यानंतर व्याख्या पाहिल्या, त्यानंतर त्या व्याख्यांचं विश्लेषण केलं आणि त्यानंतर निशस्त्रीकरणाची एक 5 वैशिष्ट्ये थोडक्यात सांगितली आणि शेवटी आपण समारोप केला आणि त्यामध्ये निशस्त्रीकरणाचं महत्त्व अधोरेखित केलं आहे. मला असं वाटते की अत्यंत सोप्या पद्धतीने मी सांगितलंय. ह्या स्टेप जर आपण 4 लिहून काढल्या तर निश्चितपणे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मी जसं सांगितलंय तसं परीक्षेत लिहिता येईल. लिहिण्यासाठी समजणं आवश्यक आहे. एखादी गोष्ट जर आपल्याला समजली तर ती निश्चितपणे आपल्या भाषेत आपल्याला लिहिता येते, ती आपल्याला लिहिता यावी. आपण परीक्षेत पैकीच्या पैकी मार्क घ्यावेत ही अपेक्षा करतो. पुढच्या तासामध्ये आपण निशस्त्रीकरणाची आवश्यकता, निशस्त्रीकरणाचे प्रकार आणि निशस्त्रीकरणाचे अडथळे हे पाहू. आज आपण इथंच थांबू. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.